नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण मशीन आणलेली आहे नवीन, बघू शकता इकडे पडगिलवार कंपनीची मशीन आहे. तर याच्या मी तुम्हाला डाय वगैरे सांगणार आहे की डाय कोणती लावायची सोयाबीनसाठी, तुरीसाठी. तर इकडे बघू शकता मित्रांनो डायचं सिस्टम. तर मित्रांनो बघू शकता हे डाय, इथं डाय चेंज करायचं आहे, म्हणजे तुरीसाठी वेगळी, कापसासाठी वेगळी, वेगवेगळ्या मक्कीसाठी वेगळी डाय असते मित्रांनो. बघू शकता ही डाय काढायची अशी. आपण डाय काढलेली आहे. ही एक लॉक असते वरती हिच्या आणि तिच्या आतमधून एक परत लॉक असते. हे पहा बघू शकता हे एक लॉक आणि हिच्या आतमधून दोन डाय असतात, बघू शकता पहा. ही एक चोपडी डाय असते अशी चोपडी, आणि हिच्या आतमधून एक डाय असते. हे पहा बघू शकता, हे पहा ही एक डाय. ही डाय मित्रांनो सोयाबीनची आहे, तूर पण आपण याच्यामध्ये पेरू शकतो. हे पहा तुम्हाला मी उदाहरणार्थ दाखवतो. इकडे बघू शकता आपल्यापाशी तूर आहे. तर डाय ओळखायची कशी मित्रांनो, तर सुरुवात सुरुवातीला काय करायचं, असे चार पाच दाणे घ्यायचे आणि याच्यामध्ये टाकून पाहायचे. बघू शकता असे तीन दाणे तीन चार तीन चार बसत आहेत, बघू शकता. म्हणजे याचा अर्थ ही मशीन आपल्याला दोन तीन चार तीन चार दाणे आपले पडणार या होलमधून. तर अशी आपल्याला डाय ओळखायची. हे बघू शकता मित्रांनो, सर्व प्रकारच्या याच्यामध्ये डाय दिलेले आहेत आपल्याला, मशीनसोबत सर्व डाय येतात. जर मोठी डाय जर टाकायची असेल तर मित्रांनो बघू शकता, मी दाखव तुम्हाला दाखवतो. हे पहा, जर आपल्याला एक एक दाणा टाकायचा असेल तर ही स्पेशल डाय आहे मोठी, म्हणजे ही कवर टाकायची काम नाही. ही मोठी जर डाय असली मित्रांनो तर ही छोटी कवर टाकायची काम नाही. तर बघू शकता आणखीन पण मोठ्याला डाय दिलेल्या आहेत, बघू शकता पहा इकडे. पहा ही मग मोठी डाय आहे, एकदम मोठी डाय आहे. ही जर डाय टाकली आपण मित्रांनो तर इकडे बघू शकता, ही जर डाय टाकली तर ही अशी छोटी डाय म्हणजे ॲडजस्टमेंट टाकायचं काम नाही. तर आज आपण पेरणार आहोत मित्रांनो सोयाबीन आणि तूर, तर त्याच्यासाठी आपली ही छोटी डाय आपण टाकणार आहोत. तर डाय इन्स्टॉल कशी करायची तर मी तुम्हाला दाखवतो. चला डाय इन्स्टॉलेशन कसं करायचं. सर्वात अगोदर काय करायचं, ही डाय अगोदर खाली टाकायची. पहा बघू शकता इथे एक लॉक असते, हे लॉक इथं याच्यामध्ये बरोबर बसलं पाहिजेत. हे पहा, ही डाय टाकल्याच्या नंतर काही ॲडजस्टमेंट रिंग असते, ही ॲडजस्टमेंट रिंग रिंग आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. हे पहा, त्याच्यानंतर काय करायचं आहे, एक लॉक पहिला लॉक लावून घ्यायचा याला. हे पहा, एक लॉक लावल्याच्या नंतर काय करायचं, याच्या वरचा लॉक लावायचा आपल्याला. हे एक लॉक लावून घेतलेलं आहे आपण एकदम ओकेमध्ये. आता काय करायचं आहे मित्रांनो, आता आपल्याला बी टाकायचा आहे आणि टेस्टिंग करायची आहे की मशीन कशी चालते, काय चालते. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता बघू शकता आपण बी मशीनमध्ये टाकून घेणार आहोत. बी टाकल्याच्या नंतर टेस्टिंग पण पण करणार आहोत. बघू शकता, तर सुरुवातीला बी टाकल्याच्या नंतर आपण पूर्ण मशीनची अशी टेस्टिंग करायची आहे की व्यवस्थित दाणे वगैरे व्यवस्थित पडत आहेत का बघायचं आहे, नंतर मशीन चालवायची आहे. बघू शकता व्यवस्थित पडत आहेत.
पहा मित्रांनो, एक नंबर मशीन चालू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.